सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज SHIVNERI MAJHA. यामध्ये आम्ही आपल्या परिसरातील बातम्या, घडामोडी आपल्यापर्यंत जलद गतीने पोहोचवणार आहोत. आपल्या सभोवतालच्या बातम्या, घडामोडी पाहण्यासाठी SHIVNERI MAJHA या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार.
अ, गेले दोन ते तीन दिवसापासून उदापूरमध्ये एक बातमी व्हायरल होती. अ, परवेज मोमीन आणि विवेक ठोसर यांच्यावरती काहीतरी गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनला गेले असता त्यावेळेस तुमचं नाव तिथे घ्या घेण्यात आले, तर त्या भांडणाशी आपला काही संबंध आहे का?
काही संबंध नाही. मी एक पोलीस पाटील म्हणून पोलीस स्टेशनला त्या दिवशी गेलो होतो. अं, पोलीस स्टेशनवरून मला फोन आला होता, पाटील असा असा प्रॉब्लेम आहे, तुम्ही विवेक ठोसरला घेऊन या. तर मी विवेक ठोसरला तिथे घेऊन गेलो होतो. वास्तविक पाहता त्या भांडणाशी माझा काहीच रोल नाही माझा तिथं, एक गावचा पोलीस पाटील म्हणून म्हणून मी त्या व्यक्तीला तिथे पोलीस स्टेशनला घेऊन गेलो होतो, एवढेच, बाकी काहीच नाही.
असंही म्हणलं जाते की विवेक ठोसर हे तुमचे नातेवाईक आहेत, भाऊबंद आहे, त्यामुळं उदापूरचे पोलीस पाटील त्यांना पाठीशी घालतात, याबद्दल काय सांगाल?
नाही, आता ते माझे नातेवाईक भाऊबंद आहेच, पण एक उदापूर गावचा कर्तव्यनिष्ठ पोलीस पाटील म्हणून हे असं काम मी कधीच करीत नाही आणि याच्या पुढेही करणार नाही कधी.
ओके. पोलीस स्टेशनला गेलो नक्की काय झालं होतं?
पोलीस स्टेशनला दिनांक अठ्ठावीस बारा दोन हजार चोवीस रोजी संध्या सायंकाळी पोलीस स्टेशनवरून मला फोन आला असता मी विवेक शिवाजी ठोसर यांना पोलीस स्टेशनला घेऊन गेलो. तिथं गेलो असता परवेज मोमीन नामक इसम हे आणि त्यांची मिसेस हे कंप्लेंट द्यायला आले होते तिथं विवेक शिवाजी ठोसर यांच्या नावाने. तर मी ती माहिती घेतली तिथं पोलीस स्टेशनकडून, तर मला असं कळलं का त्यांचे काहीतरी मारहाण झालेली आहे त्यांच्या मिसेसला. मारहाण झालेली याच्या संदर्भात मला एवढीच खबर लागली, बाकीचं काहीच नाही याच्यात.
पण तिथे गेल्यावर तुमचं नाव पण घेण्यात आलं होतं की पोलीस पाटलासुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
हो, त्यांनी नाव घेतलं आहे का पोलीस पाटील या संबंधाची संबंधात याच्यात या भांडणामध्ये आहेत, परंतु माझा ह्या भांडणाशी काहीच संबंध नाही. मी एक पोलीस पाटील म्हणून त्या व्यक्तीला तिथे घेऊन गेलो होतो, बाकी याच्याशी माझा काही संबंध नाही.
साध साधारण त्यांची भांडणे किती दिवसापासून चालू आहे? तुमच्या काही का गोष्टी आल्यात की नाही आल्यात?
एक महिन्याभरापूर्वीपासून.
आधी काही नव्हतं म्हणायचं.
काहीच नव्हतं.
ओके. मग याबद्दल तुम्हाला काय सांग स्पष्टीकरण काय द्यायचं आहे नक्की?
नाही, याच्याबद्दल काय नाही का बाबा सदर पोलीस स्टेशनचे ए पी आय साहेब थाटे साहेब यांनी व्यवस्थित लक्ष घालून दोषी कोण आहे चौकशी करून संबंधितावर गुन्हा दाखल करा.
ओके.